INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. एकाच पावसात तुंबलेले नाले, परिणामी लोकांच्या घरात घुसणारे पाणी, घंटागाडीच्या मनमानी तुघलक कारभारामुळे शहरात साचलेले विविध ठिकाणी कचऱ्याचे साम्राज्य, तसेच घंटागाडींच्या कर्मचाऱ्यांचे उद्धट वर्तन, नगरपालिका प्रशासनाचे ठेकेदारांना पाठीशी घालण्याचे धोरण, शहरात पसरलेले दुर्गंधी तसेच घाणीचे साम्राज्य, वारंवार निवेदनं देऊन देखील नगरपालिका प्रशासनाचे उदासीन धोरण अशा इतर अनेक महत्त्वपूर्ण नागरी समस्यांबाबत युवासेनेचे पूर्वविभाग शहर अधिकारी निशाण पाटील यांच्या नेतृत्वात पालेगाव येथील राहणाऱ्या शेकडो महिला तसेच पुरुष रहिवाशांच्या माध्यमातून भव्य मोर्चाचे आयोजन दिनांक 14 जून 2024 रोजी दुपारी 12 ते 2 या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. उपस्थितांनी नगरपालिका प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
अंबरनाथ नगरपालिका, अंबरनाथ नगरपालिका, हमारा कचरा साफ करो, हमारा कचरा साफ करो. प्रशासन, प्रशासन.
त्या 200 प्लॉटचा 5 दिवसाचा कचरा किती वेळ तुम्ही
घंटा निशाण प्रशासन, निष्काळजी प्रशासन, निष्काळजी प्रशासन, कन्नड प्रशासन. अंबरनाथच्या मुख्याधिकाऱ्यांचा निषेध असो, अंबरनाथच्या मुख्याधिकाऱ्यांचा निषेध असो, अंबरनाथच्या मुख्याधिकाऱ्यांचा निषेध असो. हमारा कचरा साफ करो. अंबरनाथच्या मुख्याधिकारी रसाल साहेबांचा, हमारा कचरा साफ करो. 10-10 दिवस सोसायटीमधला कचरा उचलत नाही. मध्ये बघा पाणीच असतो, एवढ्या वेळ पाणी, छातीवरच्या एवढं पाणीच असतो आमच्या एरियामध्ये. कचरा उचलत नाही, रोड लाईट नाही. रोड लाईनचा विषय पण तुम्हाला माहिती आहे. नाही कोणते रस्ते नगरपालिकेने बनवले तर कोणत्या हिशोबात तुम्ही कर वसुली करता आमच्याकडनं? आम्हाला आमच्या एक वर्षाचा टॅक्स कर मुक्ती पाहिजे आम्हाला. कोणत्याही प्रकारची नगरपालिका कामं केली नाही आणि पावत्या फाडायला नगरपालिका पुढे येते. काय फाईन करायला नगर, अरे कामं करा ना तुम्ही, कामं करा, आम्ही देतो ना, कर देतो, सगळ्या गोष्टी देतो आम्ही तुम्हाला. तर कचरा उचलत नाही, कचऱ्याचे पैसे आम्ही महिन्याला भरतो तुमच्याकडं. जनता का त्याच्यामध्ये भरडली जाते? तो जो मोर्चा आहे त्याचं उत्तर आम्हाला आजच पाहिजे, नाही तर येणाऱ्या पुढच्या गुरुवारी साहेब परत एक मोर्चा होईल आणि कचरा नगरपालिकेत फेकून देऊ आम्ही. मग
मी एवढंच सांगतो.
आणि साहेब सांगा, साहेब पार्शलिटी
त्याचा जबाबदारी तुम्ही घ्यायची आहे. जी काय कारवाई असेल ती आम्ही तयार आहे कारवाईसाठी.
आचारसंहितेचं कारण बघा.
ह्याच्यानी रोगराई पसरते, त्याच्याने लहान मुलाचं कोण मेलं जबाबदारी कोण?
अहो साहेब.
पैसे घेतात ते लोक, कचरा उचला
तुम्ही जे कोणी पैसे घेतले असेल त्याचा रितसर तक्रार करा, त्यांना आम्ही फायर करू.
रिक्षा भरपूर लोकांनी
पैसे देऊन सोसायटी. आचारसंहिता विधान परिषदेची संपली, 4 जुलैपर्यंत आहे. त्याच्यानंतर आपल्याला नवीन टेंडर उघडून गाड्यांचा प्रश्न सुटेल. तोपर्यंत आपण दुसऱ्या महानगरपालिकेतून 4 RC मागवलेले आहेत. त्यातली एक RC dedicated पाल्यासाठी ठेवायची मी व्यवस्था करतो 100%.
कधीपासून सर? रोज नाही नाही, कधीपासून?
डेडिकेटेड पाल्यासाठी ठेवतो, डेडिकेटेड पाल्यासाठी गाडी आली की पर डे कचरा उचलला जाईल.
आम्हाला लेखीमध्ये लिहून द्या की 2 दिवसात तुमच्याकडे गाडी पाठवतोय. हा, एक मिनिट, एक मिनिट.
आणि रोज कचरा उचलला जाईल.
आता हा पैसे नाही द्यायचे, पैसे कुणीच द्यायचे नाही.
अजिबात कोणीही पैसे देऊ नका.
तो आता नाही है साहब, नाही आता नाही है, नाही लक्षात ठेवा. साहेब, आमची अजून एक मागणी आहे, आमच्या पाल्याच्या एरियाला ना 1 वर्षाचा हाऊस टॅक्स माफ करा, कारण की तुम्ही नगरपालिकेने काहीच काम केलं नाही.
मी
आम्हाला आमच्या पाल्याचा 1 वर्षाचा हाऊस टॅक्स माफ पाहिजे.
मी सरांशी बोलतो.
आम्ही 1 वर्ष टॅक्स भरणार नाहीये. विश्वनाथ चौकात एवढा मोठं एवढा पाणी साचतो दरवर्षी, त्याला जबाबदार कोण आहे? बिल्डर लोक आहेत की नगरपालिका आहे? रस्ता, लाईट, तुमच्या एकही नगरपालिकेची सुविधा नाही. माझ्या साहेब एकतरी सुविधा आहे का सांगा मला. मी अजून एक आठवडा थांबतो. आज शुक्रवार आहे, जर या एक आठवड्यापासून परत प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला कचऱ्याचा, तर मी शुक्रवारी अजून जनसंख्येने मोर्चा घेऊन येईल इथे. तो मोर्चा शांततेचा नसेल एवढं लक्षात ठेवा.
तुम्ही काय सांगता
डायरेक्टली कचरा घेऊन येऊ, नगरपालिकेच्या गेटवरती कचऱ्याची गाडी नाही खाली गेली तर मग जे आहे ते सांगतो.
ऐका,
असं आश्वासन दिले की तुमचा कचरा, रोड लाईनचा विषय म्हणजे पथदिव्यांचा विषय आपण पूर्ण प्रोसिजर करून त्यांना पूर्ण दिलेली आहे. बिल्डरचे हँडओव्हरचे लेटर पण आपण त्यांना पोहोचवलेले आहेत. वारंवार पाठपुरावा करतोय पण आपल्या मागणीला यश येत नव्हतं. आज जेणेकरून आम्हाला इथे मोर्चा घेण्याची वेळ आली. विशेष म्हणजे कचरा आमचा 10-10 दिवस कचरा उचलला जात नव्हता. त्याच्यानंतर कचऱ्यामुळे होणाऱ्या समस्या, दुर्गंधी, लहान मुलांना आजार, अशा अनेक समस्या आहेत. आमच्या विश्वनाथ चौकामध्ये पाणी साचतोय, जवळजवळ 6 फूट पाणी साचतोय आणि भरपूर लोकांचं नुकसान होतं याच्यामध्ये. याला जबाबदार कोण आहे? नगरपालिका जबाबदार आहे. याच्यासाठी आज हा मोर्चा इथपर्यंत आपण घेऊन आलेलो आहे. मुख्यमंत्र्यांना का तसंच डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, डॉक्टर बालाजी किने साहेब यांना नक्की आपण याच्यावर तक्रार करणार. याच्यावरती तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, नाही तर खुर्ची खाली करा. पुढे जर एका आठवड्यात जर आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाले तर आम्ही परत एक बेधडक मोर्चा घेऊन इथे येणार आहे. तसं म्हणजे लिखित स्वरूपामध्ये आपल्याला ॲडिशनल पराडकर साहेबांनी लिहून दिले की लवकरात लवकर तुमच्या समस्यांना आपण म्हणजे सॉल्व्ह करू. नाही झालं तर पुढच्या वेळी अनेक मोठ्या प्रमाणात मोर्चा होईल आणि मोर्चा खूप मोठा मोर्चा असेल आणि कचरा पूर्ण नगरपालिकेमध्ये फेकून देऊ.
पालेगावामध्ये महत्वाचे जे 3 प्रश्न आहेत ते इथल्या शिष्टमंडळाने निशाण पाटील यांच्याबरोबर आलेल्या सर्व शिष्टमंडळ आणि जनतेने मांडले होते. त्याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा होता की तिथला कचऱ्याचा जो प्रश्न आहे तर कचरा उचलण्याची फ्रिक्वेन्सी वाढवणे आणि तिथे जो काही गॅप पडतोय नगर कचरा उचलण्यामध्ये तो कमी करणे आणि त्यांना म्हणजे एक व्यवस्थित सायकल तिकडे तयार होणे टाइमली, त्याच्याबद्दल त्यांची सगळ्यात प्रमुख मागणी होती. दुसरं म्हणजे तिकडे जे इलेक्ट्रिसिटीचे जे काही कनेक्शन्स आहेत जे नगरपालिकेकडे हस्तांतरित करण्यात आलेले आहेत, तर ते कनेक्शन्स व्यवस्थित होऊन तिथले स्ट्रीट लाईट व्यवस्थित होणे. तिसरं म्हणजे तिथे जे काही ठिकाणी पाणी साचते सखल भागामध्ये, त्या पाण्यावरती उपाय करणे. आणि चौथं म्हणजे रोगराई पसरू नये या दृष्टीने फवारणी करणे. आणि पाचवं म्हणजे तिथे काही ठिकाणी खड्डे पडलेत तर ते खड्डे बुजवून घेण्याबद्दल या शिष्टमंडळाने विनंती केली. तर नगर परिषदेचा अतिरिक्त मुख्याधिकारी या नात्याने मी कन्वे करू इच्छितो की पाले नगर परिषद पाले एरियाबद्दलच्या प्रश्नाबद्दल नगरपालिकेला पूर्णपणे जाणीव आहे. आम्ही आमच्याकडे सध्या टेंडर जे आहे ते टेंडर प्रोसेस व्हायला आचारसंहितेनंतर पूर्णपणे सुरुवात केली आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांना व्यवस्थित स्ट्रीमलाईन्ड व्हेकल्स आणि मनुष्यबळ याची व्यवस्था करू. तोपर्यंत सुद्धा तिथल्या नागरिकांना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये याकरता आम्ही एक वाहन पाले गावासाठी पूर्ण देण्याची व्यवस्था करत आहोत, जेणेकरून तिथला कचरा वेगाने आणि वारंवार उचलला जाईल आणि मनुष्यबळही तिथलं थोडंसं वाढवू आम्ही, आणि जेणेकरून तो कचरा उचलण्याचा जो गॅप पडतोय तो गॅप कमी होऊन जाईल. दुसरं म्हणजे तिथे जे काही ठिकाणी खड्डे पडलेले आहेत ते खड्डे बुजवण्याबद्दल मी आमच्या सिटी इंजिनियरना सांगितलेलं आहे. स्ट्रीट लाईट्सबद्दल मी आमचे इलेक्ट्रिकल इंजिनियर जे आहेत त्यांच्याशी बोललेलो आहे आणि त्यांच्याकडनं ती कारवाई तात्काळ करण्याबद्दल सूचना दिलेली आहे. त्यांचं मीटर कनेक्शन आणि जे लाईट लावायचे तात्पुरती व्यवस्था तरी का होईना त्यांना आता मी करण्याबद्दल सूचना केलेल्या आहेत. आणि जिथे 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 पाणी साठतंय त्याच्याबद्दलही मी आमच्या शहर अभियंत्यांशी बोललेलो आहे. आपत्ती व्यवस्थापन आराखडा आपल्याकडे आहे, म्हणजे 2000 आपण बघू शकता 2023-24 24-25चा आराखडा आपल्याकडे आहे आणि याच्यामध्ये सगळ्या विभागांचा एकमेकांशी समन्वय, इमर्जन्सीला काय करावं लागेल, त्याचे संपर्क क्रमांक काय, कुठल्या विभागाचा कुठला ॲक्शनेबल राहील, कोणाशी संपर्क साधायचा, आपल्या नगर परिषद स्तरावर काय करायचं, जिल्हा स्तरावर काय करायचं, हे सगळे डिटेल्स याच्यामध्ये दिलेलं आहे. माहिती जनसंपर्क कोणाशी साधला पाहिजे, नाल्यांची यादी, रस्त्यांची यादी, हे सगळं याच्यामध्ये आहे. तर आपला आराखडा व्यवस्थित तयार आहे.
सातत्याने जे आरोप होतात की प्रशासन हे कुठल्या तरी दबावाखाली काम करते, म्हणजे राजकीय असतील किंवा शासकीय असतील, त्याच्यामध्ये सत्य आणि तथ्य किती?
नाही, आरोप होते ते नगरपालिका कुठल्याही राजकीय अथवा कुठल्याही दबावाखाली काम करत नाही. कायद्याप्रमाणे 1965च्या अत्यंत नियमोचितरित्या नगरपालिकेकडनं सगळी कामं केली जातात.
निशांत पाटिल जी के नेतृत्व में पालेगांव एरिया के जितने भी सोसाइटीज़ हैं उन सारे सोसाइटीज़ का आज हम उनके साथ में यहाँ पर मोर्चा लेकर आए हैं। हमारे एरिया में लगभग लगभग 2 से 3 साल से मेजर प्रॉब्लम चल रहा था। सबसे पहला गार्बेज कलेक्शन का, उसके बाद में रोड्स के ऊपर लाइट पोल्स नहीं है उसका, जो स्ट्रीट लैम्प्स होते हैं, उसके अलावा वाटर क्रॉगिंग का एक मेजर इशू था।
इसके अलावा और भी बहुत सारे इश्यूज थे जिनको आज निशांत जी ने बहुत ही अच्छे तरीके से उनके सामने रखा है। आज की मीटिंग में उन्होंने हमको आश्वासन दिया है कि इन सारे मुद्दों के ऊपर कुछ ना कुछ कॉन्क्रीट स्टेप होगा और उसके लिए वो हमको राइटिंग में दे रहे हैं। हम यहाँ खड़े हैं, काफ़ी लोग अंदर बैठे हैं और निशांत जी ऑफिस में हैं। उनको राइटिंग में सब कुछ दिया जाएगा कि हमने जितने भी पॉइंट्स उनके सामने रखे हैं उनके ऊपर वो क्या कॉन्क्रीट एक्शन लेने वाले हैं। तो हम आशा करते हैं कि आज की मीटिंग सफल रहेगी और निशांत जी ने ये भी कहा है कि अगर ये सफल नहीं होता है तो इमीडिएटली फ्राइडे को हम वापस यहाँ पर मोर्चा लेके आने वाले हैं।
ठीक.
ज्या मागण्या अशा आहेत की आमचा कचरा उचलला जात नाही, इथलं पाण्याची पण समस्या आहे आणि कचरा 10-10 दिवस, 15-15 दिवस पडलेला असतो असं, त्याच्यामध्ये वास, किडे पडलेले असतात, आजारपण पण येतो आणि लहान मुलं खेळत असतात खाली आवारामध्ये. हे आम्हाला सॉल्व करायचं होतं. आम्ही निशांत दादाच्या मदतीने इथपर्यंत आलेलो आहोत. पुढे पण आम्ही त्यांना साथ देऊ, पण आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत असं आमची विनंती आहे.